राजेसाहेबांचं स्वागत करतो आणि विनोदला मीच विनंती करतो की राजेसाहेबांचं सत्कार स्वागत नाही, माझं झालं की आपण त्यांचा करू, मग आपण ते आपण त्यामुळे आम्ही जरा जास्त विचार मांडायचा प्रयत्न करतो. तोडके तोडके आपलं कसं तर जुळवत जुळवत, कारण कसं आहे, साहित्य संमेलन आहे. साहित्य संमेलन हे पालकांचा हात लागल्याशिवाय यशस्वी होणार नाही हे आम्हाला सातारकरांना माहित आहे. मग आमचं आणि आमची पालकमंत्र्यांना सगळ्यांच्या वतीनं विनंती आहे की नुसता हात नको तर असा सरळ हात पालकमंत्र्यांना असा म्हणजे
अहो, राजे असल्यावर कोण लागते?
नाही काय ते बरोबर आहे, पण सध्या काय झालंय, माझ्याकडे बांधकाम खातं आहे, मग ते दिसताना असं मोठं दिसतं बांधकाम खातं आहे, ते खातं जोरदार आहे.
जोरदार खात आहे, जोरदार.
जरा मला आधीची देणी देणं एवढं बाय की त्यातनं इकडं काय
राजे, पर्यटनपेक्षा मोठं खातं एवढं नाही.
नाही, पर्यटन ठीक आहे, मी ते पण मान्य करतो की पर्यटनपेक्षा मोठं आहे, पण आत्ता द्यायला माझ्याकडे जरा कमी आहे तुमच्यापेक्षा, अशी माझी अवस्था आहे. त्यामुळे मला पाहिजे तर मार्च नंतर काय आपली ऍडजस्टमेंट असेल तर सांगा, मी त्यावेळेला तुमच्या इकडे काहीतरी भरपाई पालकमंत्र्यांच्या ह्याच्यात करून देतो. पण आता साहित्य संमेलनाला जरा हात पालकमंत्री म्हणून जिल्ह्यात थोडा ढिला सोडा, म्हणजे यशस्वीरित्या होईलच आणि आपण 100% आमच्याबरोबर आहात याची आम्हाला खात्री आहे आपण पूर्ण. कारण राजे जरी शेवटी पाटणचे आमदार जरी असले तरी राहतात सातारा, रहिवासी ते सातारचे.
तुमच्या संमतीनं राहतो आम्ही.
नाही, आमच्या संमतीचा विषय कधी म्हणजे शाळा पण शिक्षण पण साताऱ्यात घेतले. आता म्हणू नका ते माझ्या संमतीने, कारण मी ज्यावेळेला नर्मदाला मी केजीमध्ये होतो त्यावेळेला राजे मला वाटते 4 का 5 वर्ष पुढे होते, तेव्हा तसं म्हणू शकत नाही की तुमच्या संमतीने शिक्षण. हा, त्याच्यामुळं नाही, एक एक गोष्ट आहे माझ्या लक्षात, पण शंभूराजांचं नक्कीच पालकमंत्री.
साताऱ्यात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.